नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील खेड पिंपरी येथे मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9 वाजता ढगफुटी झाली. या अचानक झालेल्या आपत्तीमध्ये गावातील तसेच शेतीचे मोठे नुकसान झाले. पाझर तलावाजवळील तांडा वस्तीत घरामध्ये पाणी शिरले. त्यामुळे महिला, लहान मुले व पुरुष रात्रभर जीव मुठीत धरून सुरक्षित ठिकाणी थांबले. घटनेची माहिती मिळताच सरपंच मंगेश हंसराज कांबळे यांनी तातडीने घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी खेड पिंपरी ते डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख पापडगाव मार्गावरील रस्ता पूर्णपणे खरडून गेला असून पुलाची उंची कमी असल्याने पाण्याच्या नळ्या बुजल्याने पाणी थेट पुलावरून 6 फूट उंचीवर वाहू लागले. त्यामुळे तांडा वस्तीत जीवितहानीचा गंभीर धोका निर्माण झाला. दरम्यान ग्रामस्थांनी तहसीलदार व जिल्हाधिकारी यांनी तातडीने वस्त्यांची पाहणी करून नुकसानग्रस्तांना मदत मिळावी अशी मागणी केली आहे. शेतीचेही प्रचंड नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे. याशिवाय समृद्धी महामार्गासाठी खोदलेली मुरुम खदान सालोड रस्त्यालगत असून खदानचे पाणी थेट गावात वळवण्यात आले. त्यामुळे ग्रामपंचायतीचा कॉन्क्रीट रस्ता वाहून गेला व घरांमध्ये पाणी शिरले. ग्रामस्थांना न्याय मिळावा, अन्यथा खेड पिंपरीकरांच्या तर्फे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सरपंच मंगेश हंसराज कांबळे यांनी दिला आहे.